Hello and welcome to my channel. तर आज आपण बघत आहोत उदाहरण संग्रह क्रमांक 3. प्रश्न पहिला, संख्या वाचा व अक्षरात लिहा. उदाहरण पहिला 7,65,234. अक्षरात लिहूया आता. 7,65,234. उदाहरण क्रमांक 2, 4,73,225. तर लिहूया 4,73,225. तिसरं उदाहरण 3,27,001. तर लिहूया 3,27,001. चौथा उदाहरण 8,75,375. 8,75,375. उदाहरण पाचवं 1,50,400. तर लिहूया 1,50,437. उदाहरण सहावं 2,03,174. तर लिहूया 2,03,174. उदाहरण क्रमांक 7 6,47,851. लिहूया 6,47,000.
851. उदाहरण क्रमांक 8, 9,00,999. लिहूया आता 9,00,999. उदाहरण क्रमांक 9, 5,75,010. तर लिहूया 5,75,010. उदाहरण क्रमांक 10, 4,03,005. तर आता लिहूया 4,03,005. तर आपला प्रश्न दुसरा, संख्या वाचा व अंकात लिहा. उदाहरण पहिला, 1,35,855. लिहूया आता 1,35,855. उदाहरण दुसरा, 7,27,000. 7,27,000. उदाहरण क्रमांक 3, 4,25,300. 4,25,300. उदाहरण क्रमांक 4, 9,09,099. तर लिहूया 9,09,099. उदाहरण पाचवा, 7,49,362. तर लिहूया 7,49,362. 8. उदाहरण सहावा, 8 लाख. तर त्यात लिहूया 8 लाख. आपला प्रश्न दुसरा सोडवून झालेला आहे. प्रश्न तिसरा सोडवूया. तिसरा, 0 ते 9 यापैकी प्रत्येक अंक एक एकदाच वापरून 6 अंकी 5 संख्या तयार करा. म्हणजे कोणताही अंक रिपीट व्हायला नाही पाहिजे. तर पहिला अंक आपण लिहूया 2,96,325. दुसरा 4,56,789. ही संख्या 9,72,860. चौथी 3,17,045. पाचवी संख्या 5,67,893. तर आपला उदाहरण क्रमांक 3 सोडवून झालेला आहे.